राज्यात नव्याने स्थापन करण्यात येणाऱ्या सरकारमध्ये महायुतीच्या कोट्यातून रिपाई आठवलेचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांना मंत्री किंवा महामंडळाचे अध्यक्ष करण्यात यावे, अशी मागणी रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदास आठवले यांच्याकडे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी केली आहे. अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी बुद्रुक गावचे सामाजिक कार्यकर्ते बाबू अर्जुन कांबळे यांच्या नवी मुंबई येथील दिखाव्याने बांधलेल्या हॉटेल सक्सेस एक्झिक्युटिव्ह या नव्या शाखेचे उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या औचित्य साधून त्या चर्चेत बोलत असताना ही मागणी अविनाश मडिखांबे व सैदप्पा झळकी यांनी केली. यावेळी रिपाई आठवले अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, दुधनी शहराध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, दुधनी मुस्लिम आघाडी शहराध्यक्ष मेहमदिया जिडगे, आंदेवाडीचे सरपंच रमेश दोडमनी आदींसह मुंबई येथील सिद्धराम ओव्हाळ, हवेली तालुका अध्यक्ष सिद्धूभाऊ कांबळे, राजू कांबळे, निंगप्पा गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.